नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा आत्माच्या माध्यमातून खनेपुरी या गावातील कृषी क्रांती शेतकरी गट च्या अध्यक्षांनी एक नवीन पद्धत कापसामध्ये केलेली आहे. यामध्ये प्रकल्प संचालक आत्मा श्री आगवान साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्री राठोड साहेब तालुका कृषी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण गटाच्या माध्यमातून मागच्या दोन वर्षाखाली ह्या गटांनी जोडवळ पद्धती आणि सोयाबीन जोडवळ पद्धत आणि बीबीएफ याच्याने भरपूर उत्पादन घेतलेलं आहे. पण यावर्षी त्यांनी चांगल्या पद्धतीने कापूस सघन कापूस लागवड यालाच आपण दादा लाड तंत्रज्ञान असं म्हणतो. आपण आपल्या समोर शेतकरी आहे, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊ की यांनी ह्या कापसामध्ये कशा पद्धतीने पेरणी आणि बियाणं किती टाकलेले आहे, ह्या आपण त्यांच्या मदतीनेच त्यांना विचारून घेऊ. सर, आपला परिचय द्या अगोदर.
नमस्कार, मी श्रीराम बाबुराव कचरे, राहणार खनेपुरी, तालुका जिल्हा जालना. सरांचा आणि आमचा परिचय पहिल्यापासून आहे. दोन हजार एकवीस बावीसमध्ये आम्ही आत्मा अंतर्गत आम्ही गट स्थापन केली. त्यामध्ये आम्ही सुरुवातीला काहींनी जोडवळ, काहींनी बेड पद्धतीवर आम्ही लागवड केली होती. त्यामध्ये आम्हाला चौदा पंधरा काहीला बारा अशा प्रकारचं उत्पन्न आलं होतं. ह्या वर्षी आम्ही सघन लागवड केलेली याच्यामध्ये तीन बाय एक वरती, त्यालाच आपण दादा दादा लाड तंत्रज्ञान असं म्हणतो. तर सरचाही पुढाकार होता आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. आता जे क्षेत्र तुम्ही पाहता याच्यात साडेतीन एकरचं हे संपूर्ण क्षेत्र आहे. यामध्ये बरोबर निम्म क्षेत्र हे आपण सघन लागवडीत घेतलेलं आहे आणि निम्म क्षेत्र हे पारंपरिक पद्धतीत चार बाय सव्वा फूट अशा प्रकारची लागवड केली. यासाठी की आता आपल्याला फरक काय पडणार आहे यासाठी आपण याला अर्धा अर्ध क्षेत्र केलेलं आहे की खरंच याचा फायदा होणार आहे का आपल्याला. आणि आम्ही सुरुवातीला सर पाच तारखेला आपलं के व्ही केच्या कृषी विज्ञान केंद्रावरती आपला कार्यक्रम असतो, त्या ठिकाणी दादा लाड आली होती. तर आम्ही कार्यक्रमाला होतो, दर पाच तारखेलाच जातो आम्ही. तर त्यात त्यांचंसुद्धा ऐकलं, नंतर मग तुम्ही पुढाकार घेतला आणि हा प्लॉट इथं डेव्हलप केला आहे. तर यात सुरुवातीला तीन फुटाची फुली काढून घेतली आणि दोन झाडातील अंतर आपण हे एक फूट ठेवलेलं आहे. याला सघन लागवड केलेली आपण.
तर मग एकरी झाडं किती लाग एकरी एकरी झाडं किती बसलेले आहे याच्यात तुम्हाला
आता एकरी झाडाची संख्या जर सांगायची झाली तर जवळजवळ चौदा हजार झाडं यामध्ये बसतात संप एका एकरमध्ये.
बसतात? बरोबर, एका एकरमध्ये.
हा, आणि एक
आणि आपण जेव्हा पारंपरिक पद्धतीमध्ये कापूस लागवड करतोय, आता ही लागवड तुम्ही तीन बाय एक वर लागवड केली आणि जी पारंपरिक पद्धतीने आहे ते तीन बाय तीन वर लागवड करतात, तीन बाय तीन, तीन बाय तीन किंवा तीन बाय दोन किंवा चार बाय चार वर लागवड करतात, बरोबर आहे?
हा ते नाही हा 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 आमच्या इकडं समजा चार बाय सव्वा दीड फूट अशी लागवड करतात.
असं लागवड करतात, बरोबर.
हा,
मला पारंपरिक पद्धतीमध्ये आणि ह्या पद्धतीमध्ये तुमचं उत्पन्न कसं वाढन?
याबद्दल मला थोडं सांगा.
आता यात सांगायचं जर झालं तर सघन लागवड पद्धतीमध्ये जेवढी समजा झाडांची संख्या जास्त कमी क्षेत्रात, त्याला भलेही बोंड जरी कमी लागली तरी उतारा जास्त येतो. कारण जास्त अवकाळी पाऊस पडला किंवा पाणी जरी पाऊस जरी कमी पडला तर त्या टायमाला याचा आपल्याला फायदा होतो. आणि दादा लाड यांचं म्हणणं असं आहे की बाबा एका झाडाला वीस जरी बोंड लागले, एका बोंडाचं वजन पाच ग्राम जरी धरलं तर आपल्याला शंभर ग्राम कापूस मिळतो. आणि अशा हिशोबानं जर श चौदा हजार जर झाडं असेल एका एकरमध्ये तर आपल्याला चौदा क्विंटल कापूस होतो.
बरं, मला काय म्हणायचं आहे, आपण पारंपरिक पद्धतीने जी कापूस लागवड करतो आणि जी तुम्ही सघन लागवड कापूस का केलेली आहे दादा लाड पद्धतीनं, यामध्ये त्या झाडामध्ये आणि या झाडामध्ये तुम्हाला काय अंतर दिसतंय?
आता यात आपण काही मेहनत घेतलेली सर याच्यामध्ये सुरुवातीपासूनच, की याचं खताचं नियोजन आणि ज्या ह्या याच्यामध्ये ज्या ज्या गळफांद्या आहे त्या दाटी करता.
हम्म.
आता याच्यामध्ये जर गळफांद्या काढल्या नसत्या तर हे तीन बाय एक वरती आता ही भारी जमीन आहे, हे पूर्ण पॅक झालं असतं आणि ज्याच्यात जास्त दाटी होऊन पातेगळ झाली असती किंवा याचा माल कमी लागला असता.
हम्म.
तर यात सुरुवातीचं कसं आहे की ज्या वेळेला आपण याची लागवड करतो, लागवड झाल्याच्या नंतर पंचावन्न ते साठ दिवसांनी त्याची गळफांदी वर येते काटायच्या लागी, तर मग त्याला आपण काय करतो, काटून घेतो. इथं आता बघू शकता याच्यामध्ये आपण ही एक दोन तीन काही याला दोन तीन चार अशा गळफांद्या येतात की ज्या जास्त गर्दी करतात. आणि ह्या ज्या फळफांद्या आहे, मुख्य फळफांद्या, याच्या बोंड आणि गळफांदीच्या बोंडामध्ये बराच फरक आहे.
हम्म. तर मला हे सांगा, आता तुम्ही जे सघन लागवड कापूस केलेली आहे याला एका झाडापासून तुम्हाला किती म्हणजे किती ग्राम कापूस मिळेल, म्हणजे तुमचं चौदा क्विंटलचा ॲव्हरेज पूर्ण होईल?
एका झाडापासून शंभर ग्राम कापूस मिळाला पाहिजे.
शंभर ग्राम कापूस. बर, तर मला असं सांगा की आता तुम्ही हे लागवड केली, पुढच्या भविष्यात लोकांना तुम्ही काय सांगू शकता की ही पद्धत चांगली आहे की आपली पारंपरिक पद्धत? तुम्ही काय गटांना काय संबोधित देतात?
आतापर्यंत तर सर आपल्याला बरं वाटू राहिलं आहे.
हम्म.
आता याच्यात प्रयोग तर आपण केलेलाच आहे. जर हा प्रयोग सक्सेस जर झाला, मला तर वाटणं शंभर टक्के सक्सेस होणारच आहे आणि हे शेतकऱ्यांनी लागवड करायलाच पाहिजे याची. आता याचं कसं आहे, जी गळफांदी, आता गळफांदीचं कसं असतं की ज्या वेळेस समजा ती ह्या गर्दीतून बाहेर येते, आता ती गळफांदी तर नंतरच येते समजा याच्यापेक्षा, तर ज्या वेळेस ती अशी मोकळ्या हवेत येते वरल्या साईडला त्याला पाते बोंड लागते आणि दाट लागवड पद्धतीमध्ये.
हम्म.
तर जर फुलीवर आपण पारंपरिक पद्धतीमध्ये कसं फुलीवर लागवड करतो तीन बाय तीन चार बाय चार, त्यामध्ये गळ फांद्याला ह्या फांद्या इतकाच माल होता, पण आता पट्टा पद्धतीमध्ये त्याला कमी माल लागतो.
हम्म.
तर ती कट केल्यामुळे याची जे बोंडा संख्या आहे आणि याच्यात दाटी कमी होती आणि याची हाईट कमरा इतकी झाली की याचा आपण शेंडा काढतो.
हम्म.
शेंडा आता पूर्ण प्लॉटचा याचा शेंडा आपण कट केलेला आहे. याचा
बर,
शेंडा कट केल्यामुळे आपल्याला मोजकेच पाते आणि मोजकेच बोंड धरले जाते.
तुम्ही गटाच्या लोकांना काय सांगू शकता की गटाच्या माध्यमातून हे लागवड करावा की लोकांनी कशी?
नाही, करायला पाहिजे, कारण आता बदलत्या हवामानानुसार आता खर्च जास्त वाढलेला आहे. यामध्ये थोडं आपण टंगळमंगळ जरी केली तरी आपल्याला उत्पन्न भेटू शकतं. हे प्रत्येक शेतकऱ्याने लागवड करायलाच पाहिजे.
Shriram Kachre यांनी अ, चांगल्या पद्धतीनं आपल्याला अ, सघन लागवड कापूस, यालाच आपण दादा लाड तंत्रज्ञान असे म्हणतो, की यांनी चांगल्या पद्धतीनं आपल्याला सांगितलं आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की जे आपल्या जालना तालुक्यातील जे गट झालेले आहे त्या गटाच्या माध्यमातून एक पीक प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून अ, गटाच्या सदस्यांनी हे ही पद्धत अ, अवलंब करावा आणि अशा पद्धतीने अ, शेतीमध्ये चांगल्या पद्धतीने उत्पन्न घ्यावा. नमस्कार.